Maharashtra श्रमिक सहकारी पतपेढी मर्यादित आणि माताडी हॉस्पिटल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने माननीय Balvantrao Pawar:जेष्ठ कामगार नेते यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर स्वर्गीय अण्णासाहेब पाटील बँक हॉल, फळ मार्केट, तुर्भे, नवी मुंबई येथे ठेवण्यात आले. ज्येष्ठ कामगार नेते माननीय बळवंतराव पवार हे मागील 49 वर्षापासून माताडी कामगार विविध फॅक्टरी कंपनीमधील कामगारांच्या समस्या सोडविण्याचे कार्य करत आहेत.
कामगारांना न्याय मिळवून देण्याबरोबरच त्यांनी राजकीय पक्षांच्या कामकाजात सक्रिय सहभाग घेऊन अनेक पदांवर त्यांनी काम केले आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आणि स्वर्गीय ॲडव्होकेट काशीनाथ वळवईकर यांच्या नेतृत्वाखाली कामगार चळवळीत काम करून तयार झालेल्या त्यांच्या निधनानंतर माननीय बळवंतराव पवार यांनी माथाडी कामगारांना कोपरखैरणे येथे सिडकोची 5000 घरं मिळवून देण्यात अग्रगण्य प्रमुख भूमिका बजावली होती. सन 1991मध्ये विद्यमान माथाडी हॉस्पिटलची निर्मिती, माथाडी भवनकरिता सिडको व शासनाकडून जागा मिळवून त्यांच्याकरिता आर्थिक निधी उभारून दिली होती. तर हायकोर्टमध्ये अनेक कामगारांच्या कोर्ट केसेस ऐतिहासिक निर्णय माननीय बळवंतराव पवार यांच्या हस्ते झाले आहे. माननीय बळवंतराव पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कोणतीही प्रसिद्धीचा डंका न करता कामगारांच्या आरोग्याकरता उपयोगी पडेल असे वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात हृदयरोग तपासणी, ECG तपासणी, आरोग्य तपासणी, डोळे तपासणी, SpO2 तपासणी, मधुमेह, RBS रक्त तपासणी करण्यात आली. तसेच यावेळी मोठ्या संख्येने माथाडी कामगार, कार्यकर्ते, कर्मचारी वर्ग आणि फळ मार्केटचे सर्व बांधवांनी माननीय बळवंत पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आरोग्य शिबिराचा लाभ देखील घेतला. युनियन आणि पतपेढीचे कार्यकारी मंडळाचे मुकादम व कार्यकर्ते ज्ञानेश्वर मुसळे खजिनदार, राजेश देशपांडे पतपेढी व्यवस्थापक, विलास साळुंके पतपेढी व्यवस्थापक, प्रकाश पाटील संयुक्त सरचिटणीस, संदीप पवार संयुक्त सरचिटणीस, अरुण संके संयुक्त सरचिटणीस यांचे यावेळी मोलाचे सहकार्य लाभले.
वाढदिवस हा साजरा करणे म्हणजे एक समाजसेवा आपण अंगीकारणे असं मी म्हणतो. महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार युनियन ही माझी संस्था, पतसंस्था किंवा ज्या चळवळीमध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि कामगार चळवळीमध्ये मी काम करतोय, या चळवळीच्या माध्यमातून आपण स्वतःला असं समजतो की ज्या जनतेने आपल्यावरती विश्वास टाकलेला आहे, ज्या जनतेचं आपण नेतृत्व करीत आहोत, त्या जनतेचे आपण काहीतरी देणेकरी लागतो. मग काही वेळेला रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तकांचं वाटप असेल किंवा अन्य कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जनतेच्या ऋणातून उतराई होण्यासाठी वाढदिवस हे एक तसं एक माध्यम आहे असं मानून आज आमच्या हजारो माथाडी कामगार असतील, कर्मचारी असतील, APMC बाजारपेठेतील इतर ज्यामध्ये इथे हजर असणारे काही घटक असतील, त्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचं आरोग्य तपासणी व्हावी, त्यांचे ब्लड चेकिंग व्हावं, त्यांचं डेंटल चेकिंग व्हावं, त्यांचे ECG checking व्हावं आणि त्या माध्यमातून त्यांचा असणाऱ्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी माथाडी हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांना पुढची आरोग्य उपचार त्याच्यामध्ये करता यावा, मी असा संकल्प केलेला आहे. जर का माझ्या माथाडी कामगारांच्या मधून एखाद्या व्यक्तीला दुर्भाग्यानं त्याच्यामध्ये एखादा असाध्य आजार असेल आणि माथाडी हॉस्पिटलच्या पलीकडे जाऊन काही ट्रीटमेंट करायची असेल तर अशा व्यक्तींना सुद्धा मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि माझ्या संस्थांच्या वतीनं काहीतरी आपण त्यांचा आजार पूर्ण बरा करण्यासाठी पुढचं शेवटचा पाठपुरावा करावा हा एक संकल्प माझ्या मनामध्ये आहे. आणि याच माध्यमातून आज मी माझ्या मगाच्या उद्घाटन पण कार्यक्रमामध्ये बोलून दाखवलं की स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, स्वर्गीय वळवईकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी कामकाज करत असताना माथाडी हॉस्पिटलचं हे मुंबई हॉस्पिटल किंवा हिंदुजा हॉस्पिटलपेक्षा एक मोठं त्याच्यामध्ये हॉस्पिटल निर्माण व्हावं, एक मेडिकल कॉलेज निर्माण व्हावं आणि सर्वसामान्य शेतकरी आणि माथाडी कामगारांची मुलं या हॉस्पिटलमधून डॉक्टर निर्माण व्हावेत आणि ते जनसेवेला त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये उपयोगी पडावेत अशी एक माझी सद्भावना आहे. जीवनामध्ये अनेक गोष्टी करण्यासारख्या असतात, परंतु सर्व आपण काही करू शकत नाही. आपण ज्या संघटनेमध्ये, ज्या चळवळीमध्ये काम करतो त्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त कामगारांची सेवा करावी, त्यांच्या कुटुंबियाची सेवा करावी आणि त्यांच्यावरती अवलंबून असलेल्या माणसाला सहकार्य करावं, ही आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं एक सदिच्छा त्या ठिकाणी उपक्रम अवलंबलेला आहे. तसा जनतेनं लाभ घ्यावा, कामगारांनी लाभ घ्यावा अशी आमची मनोकामना आहे.
माथाडी कामगारांचे ज्येष्ठ नेते बळवंतराव पवार साहेब यांचा 2 जून रोजी वाढदिवस असतो आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर माथाडी कामगारांच्यासाठी भरवलेलं आहे. बळवंतराव पवार साहेब गेली 49 वर्ष माथाडी क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांनी अण्णासाहेब पाटील साहेबांच्या बरोबर, त्याचबरोबर वळवईकर साहेबांच्या बरोबर, शिवाजीराव पाटील साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना ह्या माथाडी क्षेत्रामध्ये एक दांडगा अभ्यास आहे. कायद्याचं शिक्षण पूर्ण झाल्यामुळं त्यांना माथाडीच्या जे अनेक अडचणी आहेत त्या व्यवस्थित समजून त्याच्यावरती ते सातत्यानं लढत असतात. आज महाराष्ट्र शासनानं माथाडी कामगारांच्या विरोधात 37 नंबरचं जे विधेयक आणलेलं आहे ते विधेयक सुद्धा शासनाकडे वेळ प्रसंगी आम्ही आझाद मैदानाला उपोषण केलं आणि ते विधेयक आम्ही थांबवण्याचं साहेबांनी काम केलेलं आहे. आज साहेबांनी अनेक कंपनीतील कामगारांना करार देऊन त्यांचे चांगलं एक त्यांना पगारवाढ किंवा त्यांचं कौटुंबिक चांगलं सुधारणा करण्याचं मोठं काम केलेलं आहे. आज साहेबांनी हिंदुस्तान लिव्हर असेल, बॉम्बे डाईंग असेल, कोको कोला असेल किंवा क्लेरेंट कंपनी असेल, या अशा अनेक कंपन्यांचे करार करून त्या कामगारांना त्यांनी न्याय दिलेला आहे. अशा आमच्या साहेबांना सर्व कामगारांच्या वतीनं आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य असंच चालू राहू देल अशी ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो.
गरीब माथाडी कामगारांचा बुलंद आवाज माननीय बळवंतराव पवार साहेब हे असे कामगारांसाठी नेहमी कायदा तज्ज्ञ ॲडव्होकेट असून त्यांना कुठल्याही कायद्याची व यांना दुसऱ्यांना हे करायची गरज नाही भासत. तर माथाडी कायदा हा त्यांना आजपर्यंत जे जिवंत ठेवायचं काम केलं तर बळवंतराव पवार साहेबांनीच केलं. आज त्यांनी इकडे संघर्ष केला, मंत्रालयावर मोर्चे काढले, हे केले. गरीब कामगारांच्या नेहमी पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे आमचे लाडके नेते माननीय बळवंतराव पवार साहेब यांचा आज वाढदिवस, तर त्यांना आम्ही वाढदिवसानिमित्त सर्व माथाडी कामगारांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
खऱ्या अर्थानं आज बळवंत पवार साहेबांना आम्ही सर्व माथाडी कामगार भेटण्यासाठी आलो आहात. त्याच्या पाठीमागं असा हेतू आहे, आमचे माथाडी कामगाराचे नेते आदरणीय बळवंत पवार साहेब यांनी जो माथाडी कायदा वाचवण्याचं काम केलं, हे कुठल्याच माथाडी नेत्यानं केलं नाही. कारण त्यांचा माथाडी कायद्याचा अभ्यास हा गाढा असल्यामुळं त्यांना माथाडी कायद्याची एक आणि एक माहिती आहे. माथाडी कामगारांना कसा न्याय मिळवून द्यावा हे त्यांनी बोर्डाच्या अधिकाऱ्याकडून, सगळ्यांच्याकडून, वर मंत्रिमंडळातून असे सगळीकडे जाऊन भेटून त्यांना सर्व माथाडी कामगारांना न्याय द्यायचं काम केलं. म्हणून आम्ही सर्व माथाडी कामगार लोक बळवंतराव पवार साहेबांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.
आम्ही अलिबाग विभागातर्फे आलेलो आहोत आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज इथे जमलेलो आहोत. माथाडी कायदा वाचवण्यामध्ये साहेबांचं खूप मोठं योगदान आहे आणि ते आमच्या सर्वांच्या हिताचं आहे. आम्हाला आणि सर्व कामगारांना ह्याचा भरपूर फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही शुभेच्छा देण्यासाठी अलिबाग विभागातर्फे आलेलो आहोत. धन्यवाद.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.